एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचे हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे साडेसात वाजत आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी, ही मंत्रवाणी.
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, शेती सुखाची आधारवाणी.
शेती सुखाची आधारवाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसान वाणी या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींसाठीच्या कार्यक्रमात आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमात आता आपण मुलाखत ऐकूयात. ॲझोला एक बहुउपयोगी जनावरांचे खाद्य याविषयी डॉक्टर गणेश काळुसे यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूयात.
शेतकरी बंधूंनो, शेती करत असताना तेवढाच महत्त्वाचा घटक जो आपल्यासोबत असतो तो म्हणजे पशु. आणि पशुची काळजी घेणं हे शेतकरी बांधवासाठी अत्यंत महत्त्वाचं. पशुची काळजी घेत असताना त्याच्यावर येणारे आजार, त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या लसी आणि घेत असणारी शेतकरी बांधव निगा ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहे. परंतु त्याचसोबत त्यांना जे देण्यात येत असते ते वैरण, अर्थातच खाद्य. तर या खाद्यामध्ये कुठल्या प्रकारचं खाद्य देण्यात यावं आणि शेतकरी बांधव त्याचा सारासार विचार करत असतात. पण यासोबत एक अशी एक वनस्पती आहे की जे खाद्य म्हणून आपण पशुसाठी वापरत असतो, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे जीवनसत्व आणि पशुसाठी पोषक असं आहार त्या वनस्पतीपासून मिळते. तर ते एक वनस्पती म्हणजे ॲझोला. ॲझोलाबद्दल आपण माहिती जाणून घेऊया डॉक्टर गणेश काळुसे सर, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, माझा सुरुवातीला प्रश्न आहे की ॲझोला म्हणजे काय, याबद्दल काय सांगाल?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, अतिशय महत्त्वाचा एक विषय घेऊन आलेलो आहे, अझोला. भरपूर असे शेतकरी आहे की ज्याने जे रेग्युलरपणे जनावरांच्या खाद्यामध्ये आझोलाचा वापर करतात, परंतु काही शेतकरी असे आहेत की ज्यांना आजोला नाव तर माहीत आहे, परंतु त्याविषयी जरा माहिती कमी पडते त्यांची. तर शेतकरी बांधवांनो, आजोला ही एक शेवाळवर्गीय वनस्पती आहे जी पाण्यावरती वाढते. आजोला तयार करण्याची एक विशिष्ट पद्धत सुद्धा आहे. आजोला हे हवेतील नत्र शोषून घेऊन त्याचे रूपांतर प्रोटीनमध्ये करते. म्हणजेच जनावरांना जेव्हा आपण चारा देतो, या चाऱ्यामध्ये जे प्रोटीन मिळणार असतं तर त्याच्या बावीस ते तेवीस टक्के प्रोटीन हे आजोलामध्ये असतं.
हं.
शेतकरी बांधवांनो, जनावरांचा आपण चाऱ्याचा जर खर्चाचा विचार केला तर हा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के खर्च हा निव्वळ जनावरांच्या खाद्यावरती होत असतो.
हं.
म्हणूनच आपण जे सरते शेवटी गणित काढतो की दुधाला भाव नाही
हं.
म्हणून दूध उत्पादन करणेच पुरत नाही, तर याचं सूत्र दुसरं असं आहे की जर आपण खाद्यावरील खर्च केला कमी तर आपल्या उत्पादनात भर पडणार आहे, आपल्या निव्वळ नफेमध्ये सुद्धा भर पडणार आहे. चला तर मग आजोला तयार करण्याची पद्धत आपण येथे बघू.
नक्कीच.
सुरुवातीला आजोला तयार करत असताना पाच बाय तीन फुटाचा एक गड्डा करावा.
हं.
त्याची जी खोली आहे ती एक ते दीड फुटापेक्षा जास्त असू नये.
हं.
अशा गड्ड्यामध्ये घरच्या घरी आपल्याला कमी किमतीत जर टाकं बांधता आलं तर टाकंसुद्धा बांधा. जर टाकं बांध बांधायला जास्त खर्च लागत असेल तर आपण बाजारातून एक तप्पड किंवा मेन कापड घेऊन येऊ शकतो, जाड्या क्वालिटीचं जे फाटणार नाही.
हं.
हे त्याच्यावरती आथरायचं आहे आणि बाजूला माती लावून घेतली तर आपलं हे आजोल्यासाठीचं एक पॉन्ड तयार होईल, टाकं तयार होईल.
हं.
यामध्ये आपल्याला बारीक वाळलेली माती, मी पाच बाय तीनच्या गड्ड्याची गोष्ट करत आहे आपल्याला टाक्याची.
हं.
यामध्ये आपल्याला बारीक वाळलेली माती ही व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. याच्यामध्ये दगडं वगैरे असता कामा नये. फक्त माती आपण चाळून घेऊन अशी माती पंचवीस ते तीस किलो ही समांतर पद्धतीने त्या टाक्याच्या बुडाशी अंथरायची आहे.
हं.
त्यानंतर आपल्याला लागणार आहे सात ते आठ किलो दोन ते तीन दिवसापूर्वीचं शेण.
हं.
ताजं शेण न घेता दोन ते तीन दिवसापूर्वीचं शेण आपण जर घेतलं तर यामध्ये वाढणारे जे पॅरासाइट बॅक्टेरिया आहे हे जास्त प्रमाणात त्या टाक्यामध्ये वाढणार नाहीत आणि आजोल्याची ग्रोथ सुद्धा चांगल्या प्रकारे होईल.
हं. हं.
तर हे घेतल्यानंतर हे सुद्धा आपल्याला शेण शेणाची स्लरी तयार करून घ्यायची एका बाटलीमध्ये आणि ही स्लरी समांतर पद्धतीने त्या मातीवरती आथरायची.
हं.
सुरुवातीला आपण माती आथरलेलीच आहे, या मातीवरती ते आथरायचं आहे. त्यानंतर लागणारा तिसरा घटक आहे आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट.
हं.
हे लागणार आहे दीडशे ते दोनशे ग्रॅम फक्त.
म्हणजे एक ओंजळ भरून हे सी एस एस पी किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला एका डब्यामध्ये घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये पाणी असेल, याच्यामध्ये ते विरघळून घ्यायचं आणि आपण सडा कसा शिंपडतो तसा त्या मातीवरती आणि शेणाच्या आच्छादनावरती आपल्याला समांतर पद्धतीने टाकायचं आहे.
अच्छा.
हे झालं बेड तयार आजोलाचं. मग या यानंतर काय करायचं आहे, आपल्याकडे जे पाणी आहे हे पाणी त्या टाक्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. पण सोडताना एक खबरदारी आपल्याला घेणे आवश्यक आहे की कुठल्याही एका कोपऱ्यातून ते पाणी आपल्याला त्या टाक्यामध्ये सोडायचं आहे, जेणेकरून आपण टाकलेलं जे कल्चर आहे ते डिस्टर्ब होणार नाही किंवा एकमेकामध्ये मिक्स होणार नाही. मग पाणी सोडल्यानंतर एक तृतीयांश ते टाका आपल्याला तिथे भरून घ्यायचं आहे. हे झालं आजोल्याचं पूर्ण पूर्वतयारी. त्यानंतर आपण आलेलं आणलेलं आजोल्याचं कल्चर जे आहे ते कल्चर या टाक्यामध्ये एक ते दीड किलो एवढं सोडून द्यायचं आहे. हे सोडल्यानंतर आपला आजोला चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण तयार होईल. तुमच्या टाक्यामध्ये त्या आजोला मावणार नाही एवढा वाढेल. मग आता आपल्याकडे जेवढी जनावरं जास्त तेवढे टाक्याचा आपण जास्त उपयोग करायचा, तेवढे जास्त टाके आपण तिथे बांधायचे आहेत. तर अशा पद्धतीने स्वस्त आणि घरच्या घरी दोनशे रुपयाच्या आतही आजोल्याचा टाका आपल्याला तयार करता येईल किंवा मेन कापड पद्धतीने आपण तिथे त्याचं कल्चर घेऊ शकतो. तर हा पूर्णपणे वाढलेला जो आजोला आहे हा अशा पद्धतीने तयार करता येतो. याला खर्च खूप कमी लागतो. निष्कर्षांती असं दिसून येतं की एक रुपयापेक्षाही किलोला साधारणतः सत्तर ते ऐंशी पैसे किलो एवढाच खर्च आजोला वाढवण्यासाठी येतो.
अच्छा. अच्छा. तर हे झालं तयार करण्याची पद्धत. परंतु जनावरांना आहारातील जे प्रमाण आहे आजोला द्यायचं, तर हे कशा पद्धतीचं द्यायचं?
बघा शेतकरी बांधवांनो, आजोल्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण, प्रथिनांचं प्रमाण हे वीस ते तेवीस टक्क्यापर्यंत असतं. तर आपले जी दुधाळ जनावरे आहे त्यांना दीड ते दोन किलो आजोला प्रति दिवस प्रति जनावर एवढ्या प्रमाणात द्यावा. म्हणजेच त्यांना नंतर ढेपेची गरज नाही, कारण जे काम प्रोटीन ढेप आपण देतोय प्रोटीन मिळण्यासाठी तेच आजोल्यातून मिळते. याशिवाय एक हिरव्या चाऱ्याचं एक सबस्टिट्यूट म्हणून सुद्धा आपल्याला आजोला कामी येतो. ज्या ठिकाणी आपल्याला आजोला वर्षभर हिरव्या चाऱ्याची कमतरता असते, वर्षभर हिरवा चारा घेता येत नाही किंवा आपल्याकडे सिंचनाची सोय नसते, अशा ठिकाणी वर्षभर हिरव्या चाराचा एक स्रोत म्हणून सुद्धा आपण आजोलाचा वापर करू शकतो. तर दुभत्या जनावरांमध्ये एक ते दीड किलो, तसं सर्वच जनावरांमध्ये आजोला हा आपण देऊ शकतो, इवन कोंबड्यांमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर गाई आणि म्हशीमध्ये एक ते दीड किलो, त्यानंतर शेळ्या आणि मेंढ्यांमध्ये हे अर्धा किलो, त्यानंतर शंभर कोंबड्यांना प्रति ग्रॅम शंभर कोंबड्यामध्ये एका एका कोंबडीला एक ग्रॅम एवढ्या प्रमाणात आपण आजोला तेथे देऊ शकतो.
बरं.
आजोला देण्याचे फायदे हे आहेत की जनावरांची शारीरिक क्षमता जी आहे ही चांगल्या प्रकारे तंदुरुस्त होते, जनावर चांगल्या प्रकारे दूध देतं, तसंच जनावरांचं फॅटसुद्धा दोन ते तीन पर्सेंटने आपल्याला वाढलेलं निष्कर्षामध्ये आढळून आलेलं आहे. त्यामुळे एक चांगला स्रोत हिरव्या चाऱ्याचा, प्रथिनांचा आणि जनावरांना आवडीने खातात ते, कारण ते हिरवं असतं. त्या ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आजोला हे एक उत्कृष्ट खाद्य म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल.
नक्कीच. आहारातील प्रमाण आणि जनावरांना देण्याचं आजोल्याचं, त्यासोबत तुम्ही आजोलाचे फायदेसुद्धा सांगितले की जनावरांना दिलं तर त्याच्यापासून आपल्याला शेतकरी बांधवांचं जे दुधाचं उत्पादन आहे ते बऱ्याचशा प्रमाणात वाढ होते. जे कुक्कुटपालनामध्ये जर केलं तर कोंबड्यांची वाढ जास्त होते. तर हे जे आजोला आहेत हे उपलब्ध कुठे होईल याबद्दल काय सांगाल?
हां, तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला सांगताना खूप आनंद होतोय की आपल्याला आजोला हे आता आपल्या यवतमाळमध्येच कृषी विज्ञान केंद्र यांच्या प्रक्षेत्रावर ते उपलब्ध आहे. ऐंशी रुपये किलो हा त्याचा रेट आहे. ज्या कोणी शेतकरी बांधवांना आजोलाचं कल्चर लागत असेल त्यांनी कृषी विज्ञान केंद्राशी जरूर संपर्क साधावा आणि आपलं तेथे आल्यानंतर आपल्याला आजोला हा मिळेल.
अच्छा, म्हणजे आपल्या जे कृषी विज्ञान केंद्र आहे यवतमाळचं त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना सहज उपलब्ध होणार.
हो.
तर या व्यतिरिक्त अजून काही आहे का आजोलाबद्दल माहिती जे शेतकरी बंधूंना आपण देऊ इच्छिता?
तर बघा शेतकरी बंधूंनो, आपण सुरुवातीला सांगितलं की आजोला ही एक अशी वनस्पती आहे जिला वाढवायला फार कमी खर्च येतो. फार कमी खर्चिक ही बाब असल्यामुळे शेतकरी, सर्व शेतकरी त्यांच्या प्रक्षेत्रावर, घराजवळ, गोठ्याजवळ जिथे पाण्याची सोय आहे अशा ठिकाणी त्याची वाढ करू शकतात. हे करत असताना जवळपास आपल्याला तीस ते पस्तीस टक्के खर्च हा कमी झालेला आढळून येतो जनावरांच्या खाद्यावरील.
बरं.
म्हणजेच जिथे आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के खर्च करावा लागत होता, हा खर्च निव्वळ पन्नास टक्क्यावर आपण आणू शकतो.
अच्छा.
म्हणजेच काय की आपल्या उत्पन्नात तेथे भर पडलेली आपल्याला दिसून येऊ शकते. केव्हा? जेव्हा आपण आजोल्याचा योग्य पद्धतीने वापर करू तेव्हा. तर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे, सर्व शेतकऱ्यांनी आजोला किमान एकदा तरी करून पाहावा.
जेणेकरून त्यांना डोळ्यासमोर आपल्या जनावरांची प्रकृती सुधारलेली दिसेल, त्यांचं दूध उत्पादन वाढलेलं दिसेल, त्यांचं फॅट उत्पादन वाढलेलं दिसेल.
हं. हं.
आणि ही सहज करण्यासारखी गोष्ट आहे, सहज शक्य आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे करावं. याबद्दल जास्त माहिती लागल्यास कृषी विज्ञान केंद्राशी आपण आवर्जून संपर्क साधावा.
अतिशय महत्त्वाची आणि विविधपूर्ण अशी माहिती आहे, जी शेतकरी बांधवांनी जर या माहितीचा जर लाभ घेऊन आजोलाचं उत्पन्न जर घेतलं तर नक्कीच त्यांच्या ज्या जनावरांची जे वाढ आहे ती चांगली आणि दुधाचं बदलं फॅटसुद्धा चांगल्या पद्धतीने होऊ शकते असं तुम्ही या माहितीच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर नक्कीच या माहितीचा उपयोग आमचे शेतकरी बांधव घेतील. तुम्ही अतिशय अभ्यासपूर्ण आणि महत्त्वाची माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आपले धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत ॲझोला एक बहुउपयोगी जनावरांचे खाद्य याविषयी डॉक्टर गणेश काळुसे यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. मंडळी, कृषीवाणी या दैनंदिन सदरात आज आपण माहिती जाणून घेऊयात जीवाणू खते वापरण्याची पद्धत आणि फायदे याविषयी. मंडळी, एक लिटर गरम पाण्यात एकशे पंचवीस ग्रॅम गुळाचे द्रावण तयार करावे. हे द्रावण थंड झाल्यावर त्यातील पुरेशा द्रावणात दोनशे ते अडीचशे ग्रॅम जीवाणू खत मिसळावे. दहा ते बारा किलो बियाणे स्वच्छ फरशीवर प्लास्टिक किंवा ताडपत्रीवर पातळ थरात पसरवून त्यावर तयार केलेले संवर्धनाचे मिश्रण शिंपडावे. शिंपडलेले मिश्रण हलक्या हाताने बियाण्यास चोळावे. बियाण्यास प्रथम बुरशीनाशकाची प्रक्रिया करून नंतर नत्र उपलब्ध करून देणारे म्हणजेच रायझोबियम, स्फुरद विरघळवणारे जीवाणू खत म्हणजेच पी एस बी यांचे मिश्रण करून बियाण्यास लावावे. प्रक्रिया केलेले बियाणे सावलीत वाळवावे. प्रक्रिया केल्यानंतर बियाणे चोवीस तासाच्या आत पेरावे. मंडळी, हे जीवाणू खते वापरण्याचे फायदे याप्रमाणे.
बियाण्याची उगवण लवकर आणि जास्त प्रमाणात होते. जीवाणू खतांच्या वापरामुळे पिकास नत्राचा सतत पुरवठा होत असल्याने रोपांची जोमदार वाढ होते. जीवाणूंची जमिनीत सोडलेल्या बुरशीरोधक द्रव्यामुळे पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रोपांची प्रतिबंधक शक्ती वाढत असून जमिनीद्वारे होणाऱ्या मुळांच्या रोगाचे प्रमाण कमी होते. जमिनीचा पोत सुधारतो. रासायनिक नत्र खतांची साधारणपणे पंचवीस टक्के बचत होते. पीक उत्पादनात दहा ते पंधरा टक्के वाढ होते. वातावरणातील समतोल राखला जातो. मंडळी, विद्राव्य स्फुरदाचे विघटन होऊन द्राव्य रूपात रूपांतर होते आणि ते पिकांना उपलब्ध होते. पिकांचा उत्पादन खर्च कमी केला जातो. शेतकरी बंधू भगिनींनो, परंतु जैविकापासून जीवाणू खते तयार केलेले असल्याने त्यांची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. जीवाणू खतांचे पाकिट सावलीत ठेवावे. सूर्यप्रकाश आणि उष्णता यापासून त्यांचे संरक्षण करावे. जीवाणू खत हे रासायनिक खत नाही, म्हणून जीवाणू खत लावलेले बियाणे रासायनिक खतात किंवा इतर औषधांमध्ये मिसळू नये. बुरशीनाशके किंवा कीटकनाशके लावायची असल्यास अगोदर अशी प्रक्रिया पूर्ण करून शेवटी जीवाणू खत लावावे. जीवाणू खतांच्या पाकिटावर जी अंतिम तारीख दिली असेल त्यापूर्वीच ती खते वापरावी. जीवाणू खत पाकिटावर नमूद केलेल्या विशिष्ट पिकाकरताच ते जीवाणू खत वापरावे, अन्यथा त्याचा समाधानकारक परिणाम आढळून येत नाही. मंडळी, एका गटातील पिकाचे रायझोबियम जीवाणू दुसऱ्या गटाला उपयोगी पडत नाही, म्हणून त्या गटातील जीवाणू हे त्याच गटात मोडणाऱ्या पिकांकरता वापरावे, अन्यथा त्याचा पीक वाढीवर परिणाम दिसून येत नाही. हरभऱ्याची पेरणी करण्यापूर्वी हरभरा गटाच्याच रायझोबियम जैविक खतांचा वापर करावा. त्याचबरोबर गहू आणि करडई पिकांकरिता सुद्धा पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणे या प्रमाणात ॲझोटोबॅक्टर जीवाणू खताची बीजप्रक्रिया करावी. तसेच अनेक पिकांकरिता रायझोबियम ॲझोटोबॅक्टर या जीवाणूसोबतच स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खतांचा वीस ग्रॅम प्रति किलो बियाणे या प्रमाणात वापर केल्यास उत्पादन वाढीकरिता मदत होते. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आताच आपण जीवाणू खते वापरण्याची पद्धत आणि फायदे याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए।
फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच येत्या कार्यक्रमात. तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.